Zee चोवीस तासनं उघडकीस आणलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा अहवाल येणार आहे. चौकशी समिती सोमवारी अहवाल सादर करणार आहे. दस्त नोंदणीतील नियम अनियमिततेबाबत अहवाल सादर केला जाणार आहे. तर या गैरव्यवहाराची चौकशी करण्यासाठी चौकशी समिती स्थापन करण्यात आली आणि या समितीचा आता अहवाल येणार आहे. चौकशी समिती सोमवारी आपला अहवाल सादर करणार असल्याचं कळतंय. दस्त नोंदणीतील अनियमिततेबाबत हा अहवाल असणार आहे. त्यामुळे अहवालामध्ये चौकशी समितीने नेमकं काय नमूद केलेलं आहे याकडे लक्ष असणार आहे. तर Zee चोवीस तासनं उघडकीस आणलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणाचा अहवाल लवकरच येणार आहे. सोमवारी चौकशी समिती हा अहवाल सादर करणार आहे. दस्त नोंदणीतील अनियमिततेबाबत हा अहवाल असणार आहे. त्यामुळे अहवालामध्ये चौकशी समिती काय नमूद करते, काय निष्कर्ष मांडते याकडे देखील लक्ष असणार आहे. पुणे जमीन व्यवहार प्रकरणामध्ये Zee चोवीस तासनं ही बातमी उघडकीस आणलेली होती. कशा प्रकारे गैरव्यवहार करून ही जमीन विकत घेण्यात आलेली होती आणि या संदर्भात चौकशी करण्यासाठी चौकशी समितीची स्थापना करण्यात आली आणि त्या समितीचा अहवाल सोमवारी सादर केला जाणार आहे. दस्त नोंदणीतील अनियमिततेबाबत हा अहवाल असेल आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत जोडले गेले. चंद्रकांत, पुणे जमीन गैरव्यवहारासंदर्भातला अहवाल सोमवारी सादर केला जाणार आहे, काय अपेक्षित आहे?
पण तो पूर्ण झालेला नाहीये. गेली दोन तीन दिवस जे समितीचे अध्यक्ष आहेत राजेंद्र मुठे, जॉईंट जे I G R, ते सगळे समितीचा अहवाल तयार करतायत I G R ऑफिसला बसून. आणि I G R स्वतः बिनवडे, रवींद्र बिनवडे जे स्वतः मुद्रांक महाशुल्क संचालक आहेत, त्यांच्या कडे हा अहवाल सादर होईल, त्यानंतर तो शासनाला पाठवला जाईल. पण याचा अंतरिम अहवाल ऑलरेडी त्याच दिवशी आलेला आहे. त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेले आहे की जे सब रजिस्टर होते ते दोषी आहेत. यामध्ये त्यांनी त्याचा सातबारा बंद असलेला सातबारा माहीत असतानाही हा दस्त नोंदवून घेतलाच कसा, हा प्राथमिक ठपका त्याच्यावरती आहे. त्याच्यामुळे अहवालात काय असणार आहे अगदी स्पष्ट आहे. दोषी जे ऑलरेडी निलंबित आहेत रवींद्र तारू नावाचे सब रजिस्टर, त्यांना दोष त्यांच्यावर ठपका ठेवला जाऊ शकतो. आणि इतर डॉक्युमेंट का चेक केले गेले नाही, या सगळ्या गोष्टी त्यात नमूद असतात. तहसीलदार असेल, हे सगळे महसुली यंत्रणा संबंधीचा हा अहवाल आहे, तो शासनाला सादर केला जाईल. तो साधारण सोमवारी शासनाला सादर होऊ शकतो.
धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.